पेणमध्ये राष्ट्रीय एकता दिवस उत्साहात साजरा, एकता दौडचे आयोजन.
लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल जयंतीनिमित्त पोलीस अधीक्षक आंचल दलाल, अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे यांच्या आदेशाने उपविभागीय पोलीस अधिकारी जालिंदर नालकुल यांच्या उपस्थितीत एकता दौड कार्यक्रमाचे प्रांत ऑफिस पेण ते गांधी मंदिर पेण असे आयोजन करण्यात आले होते.
राज्यसभा खासदार धैर्यशील पाटील, प्रांत कार्यालयातील सर्व स्टाफ, नायब तहसीलदार कालेकर, पेण तालुक्यातील प्रतिष्ठित नागरिक, शांतता कमिटी सदस्य, पोलीस पाटील, पत्रकार, प्रहार अकॅडमीचे सदस्य तसेच सार्वजनिक विद्यालय पेण येथील एन एस एसचे विद्यार्थी या कार्यक्रमामध्ये उपस्थित होते. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.